करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
रेड्याला पांढरा कलर लाव आणि बैल म्हणून वीक, संजय पवार. kolhapur जिल्ह्यातील पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीसाठी नमामी पंचगंगा नदीत कृती आराखड्याला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. पंचगंगा नदी गेली 30 वर्ष प्रदूषित होत असून या प्रदूषणाला kolhapur जिल्हा प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आला. पंचगंगा नदी प्रदूषणाबाबत आज महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार म्हणाले,
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय कदम साहेब यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आलं. आज ते विविध घटकांबरोबर बैठका घेऊन इथली प्रदूषण संदर्भातली काय माहिती ती घेण्यासाठी बैठका येत आहेत. आणि काय मला अनुभव आलेला आहे, विशेषतः महापालिकेने अनेक प्रशासनाच्या, की असे वरिष्ठ कोण अधिकारी आले की पूर्वी आपण म्हणायचो ना की रेड्याला पांढरा कलर लाव आणि बैल म्हणून विक, त्या पद्धतीने इथं ही पद्धत चाललेली आहे. की कोण येईल म्हणजे कुठलं मूल्यांकन असू दे काय असू दे, त्यावेळी रस्ते चकाचक सगळं स्वच्छता वगैरे होती आणि 100 मार्क घेऊन तिथले ते अधिकारी रिकामे होतात. परंतु खरी वस्तू परिस्थिती kolhapur आतली काय परिस्थिती ते आम्ही आज त्यांना अध्यक्षांना सांगितलेलं आहे. प्रदूषणासंदर्भात अनेक वर्ष kolhapur आमचं मागं आहे. अनेक आजार उत्पन्न ह्यातनं होत आहेत, अनेक लोकांना त्रास होते, अनेक लोक मयत झालेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टी विचार केला तर दातांपासून केसांपासून नाकापर्यंत रोगराई वाढते, लहान मुलं ह्याचा त्रास मोठ्या प्रमाणात होतोय. आणि दरवर्षी माशी तर लाखो मरतायत. का ते आत्महत्या स्वतः करतात का माशी दरवर्षी? तर नाही. तर प्रदूषण हे मुख्य कारण आहे आणि त्यावर उपाययोजना करा. नुसतं इथं आलो आपण बैठका घेतल्या तसं न करता हे उपाययोजना झाल्या पाहिजेत. कायदे प्रदूषणाचे एवढे कडक आहेत, त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही, कारण ह्या मूळचा कारण आहे तो भ्रष्टाचार.
1 मे मराठी भाषा दिन आपण साजरा करतो आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळात सर्व पत्रव्यवहार इंग्रजीत करतात हे निषेधार्ह आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी त्यांचा पत्रव्यवहार मराठीत करावा असा आग्रही यावेळी शिवसेना ठाकरे गटाने केला. यावेळी सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, विशाल देवकुळे, मंजित माने, संतोष रेडेकर, अवधूत साळुके, राजू जाधव, समीर पटेल, शशिकांत बिडकर, संजय जाधव, प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, शरद फाळके यांच्यासह ठाकरे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.